सर्वांना नमस्कार. आज आपण धर्मनाथ बीज उत्सव म्हणजे काय याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. धर्मनाथ बीज हा नाथ संप्रदायातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र उत्सव आहे. माघ शुद्ध द्वितीया या तिथीला हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी मंगळवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी धर्मनाथ बीज उत्सव आहे. नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील चौतीसाव्या अध्यायात धर्मनाथ बीज उत्सवाचे आणि कथेचे सविस्तर वर्णन केलेले आहे. त्याची कथा आपण आता पाहूयात. गुरु मच्छिंद्रनाथ आणि गुरु गोरक्षनाथ एकदा भ्रमण करत करत प्रयागराजला पोहोचले व त्यांनी एका गावात मुक्काम केला. परंतु तेथील प्रजा खूप दुःखी व शोकाकुल होती. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी प्रजेला त्यांच्या दुःखाचे कारण विचारले. तेव्हा प्रजेने सांगितले की त्यांच्या राजाचा मृत्यू झाला आहे म्हणून ते दुःखात आहेत. त्यांचा राजा होता राजा त्रिविक्रम, जो प्रजेचा सांभाळ अत्यंत निष्ठेने करत होता. असा राजा पुन्हा होणार नाही म्हणून प्रजा दुःखी होती. प्रजा म्हणाली की आमचे दुर्भाग्य की आमच्या राजाचा मृत्यू झाला. तेव्हा मच्छिंद्रनाथांनाही दुःख झाले व त्यांना वाटले की राजा त्रिविक्रमला जिवंत केले पाहिजे. तेव्हा त्यांनी ध्यानस्थ अवस्थेमध्ये राजाची प्राणज्योत कुठपर्यंत पोहोचली आहे हे पाहिले. तेव्हा त्यांना दिसले की राजाने दुसऱ्या योनीमध्ये जन्म देखील घेतला आहे. ते पाहून मच्छिंद्रनाथांना अतीव दुःख झाले व ते हतबल झाले. परंतु तेव्हाच प्रजेची शोकाकुल व दुःखी अवस्था पाहून गोरक्षनाथांनी शपथ घेतली की जोपर्यंत राजा त्रिविक्रमला जिवंत करणार नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही आणि जर मी राजाला जिवंत करू शकलो नाही तर मी स्वतःला अग्नीच्या स्वाधीन करेन, म्हणजेच देहांत प्रायश्चित्त. त्यावेळी गुरु मच्छिंद्रनाथांनी सांगितले की राजाने दुसऱ्या योनीमध्ये जन्म घेतला आहे आणि या मृत्यूलोकात राजाला कुणीही जिवंत करू शकत नाही. हे ऐकल्यावर गोरक्षनाथांना दुःख झाले, परंतु त्यांनी शपथेप्रमाणे लाकडे गोळा करण्यास सुरुवात केली.
मच्छिंद्रनाथांना समजले की गोरक्षनाथ आता देहांत प्रायश्चित्ताची शपथ पूर्ण करणारच. तेव्हा त्यांनी गोरक्षनाथांना समजावले व म्हणाले की मी राजाच्या देहात प्रवेश करतो. त्यावेळी मच्छिंद्रनाथ राजा त्रिविक्रमच्या देहात प्रवेश करतात आणि राणी रेवती म्हणजेच राजा त्रिविक्रमची पत्नी हिच्यासोबत बारा वर्षे संसार करतात. या काळात त्यांना मच्छिंद्रनाथ अंशरूपी पुत्र प्राप्त झाला. त्या पुत्राचे नाव धर्मनाथ ठेवण्यात आले. त्यानंतर मच्छिंद्रनाथांनी राजाचा देह त्यागून पुन्हा स्वतःचा देह धारण केला. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी धर्मनाथाला आशीर्वाद दिला की बारा वर्षे झाल्यानंतर गोरक्षनाथ तुला अनुग्रह देतील. बारा वर्षांनंतर गोरक्षनाथांनी धर्मनाथाला माघ शुद्ध द्वितीयाला अनुग्रह दिला. त्या दिवशी गोरक्षनाथांनी सर्व तेहतीस कोट देवांना, ऋषीमुनींना आणि नऊ नाथांना आमंत्रित केले होते. या मोठ्या सभेत गोरक्षनाथांनी धर्मनाथांना नाथपंथाची दीक्षा दिली. दीक्षा दिल्यानंतर गोरक्षनाथांनी जाहीर केले की आजपासून धर्मनाथ हे सिद्ध झाले आहेत. त्यांनी असे वचन दिले की जो कोणी दरवर्षी धर्मनाथांच्या नावाने बीज पाळेल, नवनाथ भक्तिसाराच्या चौतीसाव्या अध्यायाचे वाचन करेल आणि आंबील घुगऱ्यांचा नैवेद्य दाखवेल, त्याच्या घरातील दारिद्र्य कायमचे नष्ट होईल आणि त्याला कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही. तेव्हापासून सर्वजण दरवर्षी धर्मनाथ बीज उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करतात. धर्मनाथ बीजेच्या दिवशी भक्त आपल्या घरी किंवा नाथ मंदिरात सेवा करतात. त्यामध्ये घराची किंवा मंदिराची स्वच्छता करून नवनाथांच्या प्रतिमेचे किंवा टाकांचे पूजन करतात. नाथांना धूप, दीप आणि हारफुले अर्पण करतात. तसेच या दिवशी नवनाथ भक्तिसार ग्रंथातील चौथ चौतीसाव्या अध्यायाचे वाचन देखील करतात, जे अत्यंत फलदायी मानले जाते. तसेच ओम चैतन्य श्री धर्मनाथाय नमः किंवा गोरक्षनाथांच्या मंत्राचा जप केला जातो. कणकेचे दिवे करून त्याने पूजा केली जाते. या दिवशी विशेष पारंपरिक नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. त्यामध्ये ज्वारीच्या पिठाचे आंबील, घेवडा, वांगी, मेथीची भाजी, ज्वारी हरभऱ्याच्या घुगऱ्या, मलिदा, वडे आणि गुळाचा नैवेद्य केला जातो. हाच नैवेद्य नंतर प्रसाद म्हणून ग्रहण केला जातो. या सर्व भाज्या माघ महिन्यात मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात, म्हणून त्यांचा वापर नैवेद्यामध्ये केला जातो.
यावरून आपले सण, उत्सव व आहारशास्त्र किती प्रगत आहेत हे आपल्या लक्षात येऊ शकेल. तसेच या दिवशी अन्नदानाला विशेष महत्त्व आहे, म्हणून गरजूंना किंवा गरिबांना भोजन दिले जाते. अशा प्रकारे धर्मनाथ बीज उत्सव सर्वत्र साजरा केला जातो. तुम्हा सर्व श्रोत्यांना धर्मनाथ बीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.